तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज पंचवीसावा दिवस. तर आज आम्ही सकाळी उठलो होतो, पण सकाळी लक्षात नाही राहिलं काढायचं. आता ब्लॉग सुरू करायचं लक्षात नाही राहिलं, म्हणजे लक्षात होतं पण मग थोडी गडबड होती. आत्ता आम्ही आलो आहे आता आवरून बिवरून. मित्रांनो, आपल्याला मिनी ब्लॉग सुरू करायचा आहे, पण त्यात थोडा मॅटर आहे, त्यात थोडा प्रॉब्लेम आहे. तरी पण आपण कालच टाक कालच टाकला मी, थोडा जमला म्हणून टाकला आहे. आपण लवकरच तो प्रॉब्लेम सॉल्व करू आणि सुरुवात करू. एक तारखेला करेल नाही तर लगेच आधीच करून टाकू, लगेच एक तारखेच्या. तसं काही अडचण नाही की एक तारखेलाच काही मुहूर्त वगैरे काही आहे, लवकर करून टाकू, काही विषय नाही. फक्त तुम्ही सपोर्ट करा, एवढंच सपोर्ट करा. आता का तीन टाइम फराळच खाते का रे?
कोण?
आपण
आपण तीन टाइम कधी?
सकाळी सकाळी बरं संध्याकाळ बसलो तर उठाच काम नाही अजून. हे याला उचल नाही, मी बसलो बसलो. तीन टाइम चार टाइम फराळच खायचं. ठीक.
सांग कोठे गया तू नावादा सात जन्म ना.
रूमवरती बोर उरलं. सोन्या बायकडून आपण तिकडून सोन्याच्या रूमवर, तिकडं आपल्या रूमवर बोर उरलं जरा. सोन्याबाईचे आपले सोन्याबाईची स्वप्नसुंदरी पाहायला गेलो होतो. यांची रूम आलती काय आलती ते काय म्हणा, कसं काय आलं इकडे? अरे तू कोणता पिक्चर पाहू राहिली हे?
गाडी पाहिजे आहे कुठे?
बागी फोर. मग ते आमच्या दोघेच भांडणं चालू होते, आमच्या दोघेच भांडणात बाकीच्याच कुठं आंघोळ आहे, <laughs> आंघोळच होत नाही. पण मी इकडं आलो सोन्याच्या रूमवर, इथं बी तसंच आले याची भांडणं बिंडणं चालत, पण या आंघोळच करत नाही, रोज आंघोळ करतच नाही, डायरेक्ट जुम्मे जुम्मे. आणि मला कृष्णा काय म्हणतो, मी डायरेक्ट दहा दिवसाला करतो भैया, आठ दिवसाला ना काही चुम्मे चुम्मे करायची नाही, डायरेक्ट दहा दिवसाला विषय क्लोज. ही बुटाड फार कसं पडले. मी आता मिनी ब्लॉगसाठी एक घेतलं, एक बूट काय माहित कुठे याच्यात पडेल होते कोणाचं काय. हे पहा मित्रांनो, हे काय चंद्र आता दिसू राहिला आहे. आपलं झूम होणार नाही, आपलं काही सॅमसंग नाही आहे, पण दाखवू राहिलो. बाकी पाता पाता दिवस गेला. संडे वर्किंग होते आज, संडे वर्किंग संडे. मित्रांनो, मी माझ्या रूमवर आलो, मला काम होतं. मी रात्री नाही का आपली वही ह्या ठेवून दिली होती, हेटच होती रात्रभर अशी. आत्ता मी आलो तेव्हा पाहिजे कुठं बी राहते. मी कॉन्टेंट लिहायला आलो सोबत घेऊन येतो व्हिडिओ, असंच व्हिडिओ काढायचा असलं ठेवली, बोलत बोलत गेलं की सर हेच असंच.
मित्रांनो भाई, मी सोन्याच्या रूमवरून आलो, आपल्या रूमवर आलो. मी आणलो वरती जाऊन कॉन्टेंट लिहा, पण मला काही सुचू राहिलं नाही भाई. डायरेक्ट असं डोकंच काम करा नाही, नुसतं डोकं दुखू राहिलं की मिनी ब्लॉगसाठी नवीन I D तयार करतो. बस आपण हे तीनच चालू देऊ, बाकी काहीच नाही. कारण की मग डोकं फटफट करावं लागतं, करावं काय म्हणून, काय काय करावं काय काय नाही. त्याच्यामुळं मी थोडं थोडं वेगवेगळं करतो. तिन्हीला तिघे तिन्ही सोबत घेऊन चालू आणि तिन्हीला वेगवेगळा वेळ देऊ आपण. आपला यूट्यूबचा ब्लॉग सकाळी पडतो आठ वाजता, तर मग आपण मोटिवेशनल जे व्हिडिओ करतात ते सहा वाजता टाकायचो संध्याकाळी, आणि सकाळी मिनी ब्लॉग पण सकाळीच टाकायचो नऊ ते दहाच्या दरम्यान. ओके मित्रांनो, ते दोघांना आपल्याला गुलीगत धोका द्यायला राव. ते जार भरला तिकडे गेले मंदिरात आणि मला एकट्यालाच यावं लागलं. आता धोका दिया उन्होंने, गोली को धोखा दिया, गोली को गोली को धोखा दिया. दुखराल मग बा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच. दोन तीन दिवस मित्रांनो ॲडजस्ट करून घ्या, दोन दिवस फक्त, कारण की आपल्याला थोडं जरा जास्तच ओव्हरलोड काम झालं आहे, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट होईपर्यंत थोडं घ्या समजून घ्या, ॲडजस्ट करून घ्या थोडंफार, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.